Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, तुम्ही कधी एखादं तुमचं डॉक्युमेंटेशनचं काम करायला घेतलं किंवा एखादे पेपर्स फायलिंग करायचे असतील आणि ते करत असताना अचानक तुमच्या स्टेपलरमधल्या पिना संपल्या तर सगळाच गोंधळ उडतो. जर आपल्याकडं एक्स्ट्रा पिनांचा बॉक्स असेल तर ठीक आहे, परंतु तुम्ही एखाद्या बाहेर कुठं ऑफिसमध्ये एखाद्या कामानिमित्त गेला असाल किंवा तुम्ही जर स्टुडंट असाल, तुमचा आता प्रोजेक्ट सबमिशनचा हा सध्या पिरियड चालू आहे तसं असेल आणि पिना संपल्या तर बराचसा गोंधळ उडतो आणि त्यावेळेस आपल्याकडे जास्त वेळही नसतो. तर याच आपल्या प्रॉब्लेमवरती एक छोटासा हॅक मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. अगदी सोपी टीप आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा भेट द्या, व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा.
स्टेपलरमध्ये पिना आपण रिफिल करतो त्यावेळेस ही जी पिनांची स्ट्रीप असती तर ती घेताना काय करायचं, आपल्या घरात कुठल्याही कलरची असलेली नेल पेंट आपल्याला इथं लागणार आहे ती घ्यायची. आणि या जी पिनांची जी स्ट्रीप आहे त्यावरती एक 4 ते 5 त्यातल्या पिना राहतील, तर तेवढ्या पिनांना आपल्याला याला नेल पेंटनी असं कलर करून घ्यायचं आहे. तर हे का करायचं ते मी तुम्हाला पुढं सांगतेच. ॲक्च्युली हा जो हॅक आहे हा मी अगदी माझ्या कॉलेजपासनं यूज करते. खरंच खूप यूजफुल आहे, कारण कधी पिना संपल्या तर खूप गडबड होते. ह्या अनुभवातनं प्रत्येकजण गेलेलाच असतो. तर आता आपण इथं नेल पेंट लावून घेतली आहे, याला छान सुकवून घेणार आहोत. आणि सुकल्यानंतर आता आपल्याला याला स्टेपलरमध्ये भरून घ्यायचं आहे. तर स्टेपलरमध्ये भरताना काय करायचं, जे आपण कलर केलेला भाग आहे तो खालच्या दिशेने, म्हणजे सुरुवातीला आपल्या ज्या प्लेन असतील की जिथं कलर नाही आहे अशा पिना आपल्याला समोर लावायच्या आहेत आणि शेवटी कलरचा भाग आपल्याला ठेवायचा आहे. आता त्यानंतर अशा प्रकारे आपण हे स्टेपलर फिट करून घेऊ. आणि आता काय करायचं, कधीही आपल्या पिना आपण वापरू. आता इथं मी काही माझे पेपर्स स्टेपल केले आहेत, तर ते झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता बऱ्याचशा वेळेस मी ह्या पिना वापरल्यात. आणि आता जिथनं आपल्याला एक डॉट असतो प्रत्येक स्टेपलरमध्ये, कळतं की पिना दिसतात आपल्या. तर आता मला इथं बघा, तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की इथं लाल डॉट दिसत आहेत. याचा अर्थ की आपल्या स्टेपलरमध्ये आता फक्त 4 ते 5 पिनाच राहिलेल्या आहेत.
म्हणजे की आपण हे स्टेपलर आता कॉलेजला, ऑफिसला कुठेही बाहेर नेणार असेल तर एक आपण प्रिपेअर राहतो की अरे आपल्या पिना आता थोड्याच राहिलेल्या आहेत आणि आपण सोबत याची स्ट्रीप किंवा पिनांचा आपला जो बॉक्स असतो तो ठेवतो. म्हणून कधी आपल्या ह्याच्यात अशी ही ट्रिक यूज करा आणि आपलं जे काही स्टेशनरीचं पाऊच असेल जे आपण ऑफिसला, कॉलेजला घेऊन जातो त्यात आपण घरनं निघतानाच एक दोन पिनांच्या स्ट्रीप ठेवाव्यात, म्हणजे आपली कधीही अशी गैरसोय होणार नाही. तर ही टिप कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you.